सुप्रभात मंडळी, आपण चाललो आहे पुण्याला. पुण्याला का चाललो आहे ते तुम्हाला सांगतो. आणि आज पुण्याचा दौरा असा होणार आहे की road trip united दोन हजार पंचवीस ह्या ट्रिपच्या इव्हेंटमध्ये आपण सहभागी होणार आहे आणि तो इव्हेंट आम्ही तुम्हाला संध्याकाळी दाखवणार आहे. आत्ताशी जस्ट वाजल्यात अकरा आणि आपण थांबलो आहे इस्लामपूरमध्ये आणि इस्लामपूरवरनं थोड्याच वेळात निघणार आपण आणि त्या इव्हेंटचा सहभागी होण्याचा प्रयत्न करणार. चला तर मग आपण जर आधीमध्ये कुठले स्पॉट गावतील ते पण कॅप्चर करूया आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. भेटू आपण गाडीवरती आणि लवकरच ह्या इव्हेंटचा आपण लाभ घेऊया. तुम्हाला पण दाखवतो इव्हेंट कसा आहे तो.
मित्रमंडळी, आपलं आपण ज्या इव्हेंटमध्ये जाणार आहे का नाही, तो इव्हेंट आहे संध्याकाळी सहा वाजताचा आणि आपण निघालोय अकराच्या दरम्यान कोल्हापुरातून. तर कसं होणार आहे, कोल्हापूर ते पुणे हा डिस्टन्स आहे दोनशे पन्नास किलोमीटरचा. तर ते दोनशे पन्नास किलोमीटर म्हटल्यावरती तीन तास आपल्याला जायला. तर काय होणार, तिथं जाऊन लवकर काय फायदा नाही, संध्याकाळीच पोचायला लागणार. म्हणून आजूबाजूचे काही जर आपल्याला स्पॉट मिळाले बघायला तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि मस्त असे छान छान दृश्य तुम्हाला बघायला मिळणार. कोल्हापूरपासून डायव्हर्सन असे चालू झाल्यात, तर हे डायव्हर्सन अजून काय संपत नाहीत. कराडपर्यंत तरी डायव्हर्सन आहेच आहेच. म्हणून मित्रांनो काय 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 करा, तर डायव्हर्सन आला की गाडी स्लो करा आणि व्यवस्थित चालवा. स्पीड ब्रेकर पण आहेत त्याच्यात, त्यात माझी अशी गाडी बंद पडते.
ह्या स्पीड ब्रेकरने तर पाक माझं वाटोळं केलंय. ह्या डोंगराची एक खासियत सांगतो तुम्हाला. काय आहे, तिथं एक क्रशर आहे त्या डोंगराच्या तिथं, आणि काही दिवसांनी काही दिवसांनी हा डोंगर आहे का नाही तुम्हाला अखंड सपाट दिसणार, सपाट. <laughs> खरं आहे, खरं आहे, कारण दगड आहे तो डोंगर, दगडाचा डोंगर आहे, मातीचा डोंगर नाही. <laughs> फारच सुंदर. नेमकं काय झालंय काय कळेना, आग लागल्यासारखी झाली आणि सर्व दूर निघायला लागलाय. हा साताऱ्याचा अजिंक्यतारा आहे. कदाचित वणवा वगैरे पेटवला असेल किंवा काहीतरी झालं असेल. तुम्ही ब्लॉग बघा, मी दाखवण्याचा प्रयत्न करत जातो. <laughs> जस्ट सातारा क्रॉस करतोय आणि हा सुंदर असा नजारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. एक नंबर रोड आहे आणि इकडं तीन पदरी, तिकडं तीन पदरी, असा सहा पदरी हा रोड आपल्याला.
तर मित्रांनो, गाडी बंद पडलेली आणि हँडलिंग वाढलेलं, त्यामुळं साताऱ्यात आलो आहे. आणि साताऱ्यात royal enfield चं इथं गॅरेज आहे, राजू मिस्त्री म्हणून समोरच बसले त्यांनी. त्यांनी मला पाच मिनटात काम करून दिलेलं आहे आणि त्यांचं आभार मानतो मी.
तर मित्रमंडळी, आपण मगाशी आपली गाडीचा हँडलिंग जरा कमी आलेला आणि रस्त्यात गाडी बंद पडायची. मग साताऱ्यात आलो आणि साताऱ्यात विचारलं एकाला की काय royal enfield चा आपल्या गाडीचा मिस्त्री आहे का, तर एकानं सांगितलं की पलीकडच्या साईडला आहे, तुम्ही पलीकडच्या साईडला जावा. तर तिथे गेल्यावरती त्यांनी लगेच जी गाडी दुरुस्त करत होते ती गाडी दुरुस्त करायचं सोडून माझ्या गाडीकडे लक्ष दिलं आणि पटदिशी आले. गाडी इतकी तापलेली तरी त्यातनं त्यांनी मला कमीत कमी दहा मिनिटात हे काम करून दिलं आणि त्यांचं मी आभार मानतो. आणि त्यांचं नाव आहे राजू, राजूभाई. हा पुढं मा माणूस चाललाय ना, तो पहिला रिक्षा ड्रायव्हर होता बरं का. हा. <laughs> रिक्षामध्ये गाडी चालवतोय. <laughs> तुम्ही कधी असा माणूस बघितला काय? एस टी वाल्याची मजा घेणार काय? एस टी वाल्याची बघा, आपली लाल परी आरशामध्ये दिसते आहे की नाही? घ्यायची मजा. <laughs> थांबा तुम्हाला दाखवतो. टकले मामा काय बघना झाल्या इकडं. <laughs> मामा पळवायला लागल्यात. चलो चलो यशीवाल्या, वा वा क्या बात आहे. बाई हे बघा, सातारा स्वारगेट सातारा जाणारी इलेक्ट्रिक बस आहे काय? अजय हा हा क्या बात आहे. काय नटून थटून चालले आहे. माणसं आहेत की नाही त्याच्यात? हा का नुसतीच खाली आहे? नुसतीच खाली आहे वाटतं. नाही, इकडं पडदे वगैरे लावल्यात, ऊन लागतंय ना त्यामुळं. मस्त एसी मध्ये बसलाय माणूस, वरनं एसी फिरते एसी. तर मित्रांनो हे असं काम चालू आहे नवीन रस्त्याचं. वा वा. आणि हे साताऱ्याचे वारसदार छत्रपती उदयनराजे भोसले. वा, आता हे ह्या साईडचा रोड आहे का नाही, ह्याच्या आतमध्ये आहे बरं का. इथनं असा बोगदा खाली काढलेला आहे. नवीन रोडचा अपडेट आहे आणि फारच सोयीस्कर सुकर आपला प्रवास होण्यासाठी सहा पदरी रोड बनवण्याचा प्रयत्न आणि हा रोड बंद होणार त्याच्यानंतर. हा, हे साताऱ्यातला अपडेट आहे मित्रांनो. हाय मध्ये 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 हाच होता काय रोड? हाच होता, हाच होता. हा चलो बाय, चलो जाते अभी घाट बेट खतम खतम.
तर मित्रांनो, असा तुम्ही प्रवास करत असाल का नाही काय, तर आपला एक मित्र होता, तर असाच मोटरसायकलवरून निघालेला आणि त्याला चालता चालता आहे का नाही हेल्मेटमध्ये झोप यायला लागली, झोप यायला लागली आणि अचानक त्या झोपेमध्ये आहे का नाही तो खड्ड्यात गेला. लागलं एवढं म्हणजे त्याला मुकामार बसला आणि गाडीला पण जरासं इकडचं तिकडचं तुटलं. तर असा प्रवास करत असताना कधी पण वाटलंच तर तुम्हाला हेल्मेटमध्ये झोप येते, सरळ बाजूला वडा गाडी काय, अशी एक छोटीशी बाटली घ्या काय, आणि किंवा पाण्याची बाटली घ्या किंवा थम्सअपची बाटली घ्या, गार असलेली घ्या आणि प्या तिला. तर मित्रमंडळी, मगाचा जो खंबाटी घाट बघितला आपण आणि त्याच्यानंतर पुढं आलो कैलास भेळपाशी आपण थांबलेलो आहे आणि चालता चालता आपल्याला सांगलीचे मित्र भेटलेले आहेत मस्त असे, आणि रोडमध्येच आमची त्यांची ओळख वगैरे काय काय झाली आणि तिथनं आम्ही जस्ट कैलास भेळला त्यांना इव्हेंट आमंत्रण केलं, आमंत्रित केलं की चहा प्यायला आपण थांबूया आणि त्यांनी हो हो म्हणून होकार दिला. चला तर मग चहाचा स्वाद घेऊया त्यांच्याबरोबर आणि मजा करूया. चला चला मंडळी, कुपन कुठं घ्यायचं काय करायचं बघूया आपण. आणि इथं कुपन मिळत आहे का? चहा आहे? हां, तर तीन चहा आणि भेळ कशी आहे?
पंच्याहत्तरला दोनशे ग्रॅम आहे.
पंच्याहत्तरला दोनशे ग्राम, पाचशेला एकशे पन्नास, पाचशेची एक द्या आणि तीन चहा.
एकशे पन्नास.
किती होत्यात?
दोनशे दहा.
दोनशे दहा.
तर मंडळी दोनशे दहा आमच्या ताईनं इथं बिल केलेलं आहे, त्यांना पैसे देऊया आणि भेळ घ्यायला जाऊया. तर तुला पण बघतात आपले ऑडियन्स काय, तर जरा हाय केलंस तर बरं होईल. तर ताईनं पण हा केलंय काय, आणि ताईने आपल्याला मस्त बिल दिलेलं आहे आणि आपण इथं भेळ आणि चहाचा आस्वाद घेऊया आणि पुढे जाऊया. भेळ कुठे मिळते? भेळसाठी आपला मित्र इथं म्हटला या तुम्हाला भेळ देतो. तर ह्याच्यातलं बिल कुठला आहे? भेळ. ठीक आहे भावा, भेळ
पार्सल
तिथं खायची आहे. हा
तुम्ही पार्सलची कुपन घेतलं.
होय, मग आता दे काहीतरी करून. भेळ आपली इथं तयार झाली आहे आणि ह्या मित्राने आपल्याला दिलेलं आहे काय. आणि ही बघा भेळ, Vkdn Moto Adventure. हा V K D N.
ह्याला पण घ्या तुमच्या ब्लॉग मध्ये, त्याला प्रश्न विचारा दोन चार.
हा नक्कीच प्रश्न विचारू. <laughs> बरीच लोक आपल्याला इथं भेटल्यात आणि आपण त्यांना प्रश्न वगैरे काय विचारणार नाही आणि जस्ट आपण पहिली भेळ वगैरे खाऊया अशी. मित्रांनो आपण भेळ वगैरे पहिली काय करायचं, ही लिंबू आहे तो आपण ह्याच्यावरती घ्यायचा. हे सुकी भेळ आहे काय, आणि अशी मटकी चटणी मिरच्या वगैरे दिल्या जातात त्यांनी. आणि असा चमचा आहे त्यांचा, कैलास भेळ म्हणून लिहिलेला काय. तर लवकर ह्याला आपण सपूया आणि जस्टच लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करूया. आणि इव्हेंटमध्ये पोचणं पण हे गंभीर बाब आहे, ती पण आपण पूर्ण करूया. चला भेळ खाया, तुम्ही पण खायला या. मिल गए
कोशिश कोशिश करी थी वहाँ मिलने की हम लोगों ने, कहाँ पे, कोल्हापुर में हल्दीराम, बहुत इंतज़ार किया, ये आए नहीं, हम चले गए।
कोल्हापुर में. हाँ हाँ हाँ. <laughs> बहुत बैड लक था, बैड लक था. तो <laughs> नहीं, तभी का बैड लक था, आज का नहीं.
नहीं, अच्छा लगा ना, आज आ गए ना.
आज तो अपना डिफरेंट, मतलब टाइमली अपन आने वाले ही थे.
एब्सोल्युटली. हम्म
<laughs> तर मंडळी, मनन सराबरोबर आपली भेट झालेली आहे इथं आणि जस्ट आपण त्यांच्या इव्हेंटमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न आता चालू करणार आहेत आणि जस्ट इव्हेंटला त्यांचं स्टार्ट करण्याचा प्रयत्न इथं करणार आहे. आणि जस्ट आपण त्यांच्या काय बोलू मलाच नाही माहिती, <laughs> मला येत नाही.
मला येत नाही.
Start the event.
तुम्ही कोल्हापूरला सुरू केलंय ना?
हम्म हम्म.
ये तालियां रुक गई हैं। अच्छा, फैजल, मैं क्विकली चाहूंगा क्विकली दो शब्दों में या दो लाइनों में पुणे मोटर फेस्ट के बारे में भी बताओ.
Thank you very much. Uh, first of all, thanks to Castrol, thanks to X B H P, uh, Manan Bhai and Sunny Bhai. Finally, चार साल से वेट कर रहा था इनका पुणे आने का, आज आ गई है. Thanks to Faris Bhai and Motobike for arranging this kind of event within twenty-four hours. twenty-four hours में ये सब करना, वो कल से कितना भाग रहे हैं, I have witnessed.
तर मित्रमंडळी, आपण चाललोय आता कोल्हापूरच्या दिशेने. रात्र झाली. एक्स बी एच पीचा इव्हेंट कसा झाला तर नक्की कमेंट करून मला सांगा. तुम्हाला सांगतो, जस्ट आपण खंबाटकी घाट आपण पास करतोय. खंबाटकी घाटामध्ये वळणं फार आहेत, त्यामुळं गिअर कमी जास्त करायचं काम चालू आहे आपलं. आपल्या बुलबुलला पुढे नेण्याचं काम आपण करत आहोत आणि बुलबुल पण आपल्याला साथ देते, फार साथ देते. बुलबुल क्या बात आहे. आपलं इंस्टाग्राम आहे बरं का, एन सी the wonder म्हणून, तर त्याच्यावरती जाऊन आपल्या स्टोऱ्या, काय रील्स असेल किंवा अपडेट असेल त्या तिथं दिसेल. तर बघत राहा, शेअर करत राहा, लाईक करत राहा, सर्वांशी गप्पा टप्पा करत राहा, असंच हे आमचं म्हणणं आहे. लवकरच देवाचरणी आमची प्रगती होऊ देत, छान असं आम्हाला देवाकडनं आशीर्वाद प्रेम मिळू देत. देवाचा तर आता आशीर्वाद आहेच. तर बघूया काय होतंय. चला तर मग हा ब्लॉग आपण इथंच संपवतो आणि करतो टाटा बाय बाय. एव्हरीबॉडी से खच्याक.